नमस्कार मित्रांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता शिवा ही गॅरेजवर आलेली असते आणि चंदनला आता आपल्याला काय काय आणायचं ते सगळं सांगू लागते. चंदन म्हणतो की हे बघ शिवा, अगं काल तो बाईकवाला आला होता ना, त्याने सुद्धा आपल्याला पेमेंट केले बरं का, ते लिहून ठेवायचं राहिलं. शिवा म्हणते की अरे आपल्याला गाडीचं ऑइलसुद्धा आणायचं, ते सुद्धा लिहून घे चंदन. तेव्हा आता चंदन म्हणतो की शिवा तुला तर सगळं काही माहीत असतं गं, मला वाटलं तुझं जरी मन बाहेर असलं, अस्वस्थ असलं तर तुला काहीच माहीत नसेल. शिवा म्हणते की चंदन असं काहीच नाही रे. आणि तेवढ्यात आता पाना गँग पळत पळतच गॅरेजवर येत शिवा शिवा असे ओरडते. शिवा म्हणते की अरे काय झालं तुम्हाला? तेव्हा आता पाना गँग म्हणते की स्टेपनीच्या घरावरती JCB फिरवतायत, काय झालं काय माहिती नाही, पण काहीतरी लिगल आहे असं ते बोलतायत. शिवा म्हणते की मग आपल्याला तर तिकडे जायलाच हवं आणि सगळेजण आता तिकडे जायला निघतात. शिवा आता रॉकीला म्हणते की रॉकी तू इथेच थांब बरं का, आणि रॉकी आता गॅरेजवर थांबतो. आणि इकडे आता JCB हा स्टेपनीच्या घरासमोर आलेला असतो. सगळे लोक आजूबाजूला उभे असतात. स्टेपनीची आईसुद्धा आता रडू लागते आणि म्हणते की साहेब तुम्ही असं काही करू नका. अधिकारीसुद्धा आलेले असतात. तर स्टेपनी त्यांना विनवण्या करून प्लीज माझं घर पाडू नका असे सांगत असतो. तेव्हा ते साहेब म्हणतात की आम्ही तुला अगोदरच सांगितलं होतं आणि आम्हाला आता तू शिकवायला जाऊ नकोस, आता हे घर पडणार म्हणजे पडणार. आणि तेवढ्यात आता ते साहेब JCB ड्रायव्हरला म्हणतात की बघतोयस काय, चल चालव JCB. आणि आता JCB हा तो ड्रायव्हर चालू करतो. तेवढ्यात त्या JCBच्या ट्रॉलीमध्ये आता शिवा पाय ठेवून उभी राहते आणि JCBची ती ट्रॉली तो ड्रायव्हरवर करतो. तेवढ्यात शिवा त्या ट्रॉली सगट वर जाते. सगळे साहेब आणि सगळे लोक आता शिवाकडे बघतात. तर आता शिवाला बघून तो साहेब म्हणतो की कोण आहे रे हा? आणि तेवढ्यात आता शिवा म्हणते की तो नाही ती, आणि हे घर काय तुम्ही नाहीये. तेव्हा आता तो साहेब म्हणतो की बाजूला हो. शिवा म्हणते की बाजूला व्हायला नाही आले मी, आणि हे घर तुम्ही पाडू शकत नाही. आता सगळे लोक शिवाला सपोर्ट करतात आणि शिवाच्या नावाने आता बोलू लागतात. आणि तेवढ्यात तो ड्रायव्हर आता JCBची ट्रॉली खाली घेतो तर शिवा खाली उतरते. आता स्टेपनीची आई हात जोडत शिवाला म्हणते की शिवा आमचे घर तोडायला निघाले, प्लीज यांना थांबव. शिवा म्हणते की तुम्ही माझ्यासमोर हात जोडू नका, तुम्ही एवढ्या कष्टाने घर उभा केलं, मी कसं मोडू देईल ते. तेव्हा आता शिवा ही स्टेपनीच्या आईला समजावते आणि म्हणते की तुम्ही काही काळजी करू नका. तेवढ्यात शिवा आता त्या साहेबांसमोर येत म्हणते की मी असं कष्टाने बनवलेलं घर कसं तोडून देईल असं तुम्हाला वाटलं. तेव्हा ते साहेब म्हणतात की हे बघ, आम्ही ना यांना मुदत दिली होती, पण यांनी काही यांचं घर खाली केलं नाही, तेव्हा आता आम्ही पाडायला आलोय. तेवढ्यात आता शिवा म्हणते की स्टेपनी तू बोल. आता स्टेपनी म्हणतो की शिवा यांनी अगोदर मला ही जागा दिली होती, मी या जागेवरती घर बांधलं आणि आता हे म्हणतात की तुला दुसरी जागा देतो, मी कसं जाणार आता तूच सांग शिवा. शिवा म्हणते की ही तर बेमानी आहे आणि त्या साहेबांना म्हणते की मग तुम्ही का दिली नाही ती जागा अगोदर? ते साहेब म्हणतात, हे आमच्या हातात नाही. शिवा म्हणते की मग ज्यांच्या हातात आहे ना त्यांना जाऊन बोलूयात. शिवा म्हणते की तोपर्यंत इथून कुणीही हलणार नाही आणि JCB जर पुढे आला ना माझ्याशी गाठ आहे एवढं लक्षात घे, अशी शिवा त्या ड्रायव्हरला बोलते. शिवा त्या साहेबांना म्हणते की चला आता ज्याच्या हातात आहे ना त्याच्याकडे आपण जाऊ. शिवा म्हणते की चला आता. सगळेजण शिवासोबत येऊ लागतात. इकडे आता नेहा आणि आशूच्या लग्नाचा साखरपुडा असल्यामुळे सगळे देसाई कुटुंब नटून तटून तयार झालेले असते आणि बाहेर येते. सीताई आता कीर्तीला हाक मारू लागते. तेव्हा आता सीताई म्हणते की एरवी तर ही कीर्ती खूप पुढे पुढे असते, पण आज कशी काय मागे राहिली काय माहिती. तेवढ्यात कीर्ती तिथे येते आणि म्हणते की आली आहे ना आई, हे लग्न ना माझ्यासाठी खूप स्पेशल आहे बरं का. तेव्हा आता सीताई म्हणते की अगं कीर्ती, आज लग्न नाही आहे, आज फक्त साखरपुडा आहे. तेव्हा आता कीर्ती म्हणते की हो, पण माझ्यासाठी खूप स्पेशल आहे ही सगळी मोमेंट. आता लक्ष्मण भाऊ सगळेजण तिथे उभा असतात आणि आता सगळेजण साखरपुड्याला जाऊ लागताच पाठीमागून संपदाच्या मोबाईलवर रॉकी कॉल करतो. तेव्हा आता संपदा मोबाईल घेत म्हणते, काय झालं रॉकी? तेव्हा आता रॉकी म्हणतो की अगं संपदा, इकडे खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे आणि ते स्टेपनीचे घर पाडायला JCB आलाय, शिवासुद्धा त्याच्यामध्ये पडली, सगळेजण आता तिकडे गेले. ते ऐकून संपदाला धक्का बसत संपदा म्हणते काय, आणि थांब थांब मी लगेच आले तिकडे. संपदा आता पटकन तिकडे जाऊ लागते. तेवढ्यात आशू म्हणतो काय झालं का संपदा? तेव्हा आता संपदा सांगते की स्टेपनीचं घर पाडायला कुणीतरी आलंय तिकडे आणि शिवासुद्धा तिकडेच गेली. कीर्ती म्हणते की जाऊ दे ना संपदा, त्याच्याशी आपला काय संबंध आहे, आपल्याला उशीर होतोय, चला साखरपुड्याला. आशू म्हणतो की संबंध कसा नाही, संबंध आहे कीर्ती, कारण तो माझा मित्र आहे. तेव्हा आता सीताई म्हणते की अरे आशू असं काय करतोय, साखरपुड्याची तयारी करायला आपण चाललोय आणि तयारी सुद्धा झाली आहे आता. भाऊ म्हणतात की सीताई अगं त्याच्या मित्राचं तिकडं घर पाडतायत आणि तो शांत कसा बसू शकेल. तेव्हा आता आशू म्हणतो की बरोबर. भाऊ म्हणतात की आशू जा बरं तू पटकन. आशू म्हणतो की बाबा बरोबर बोलतायत आई, अगं तो जर बेघर झाला तर तो नाही चालू शकणार, मला जावाच लागेल. तेव्हा आता सीताईला राग येतो. सीताई म्हणते की नेमकं सगळं काही चांगलं होत असतं ना तेव्हाच काहीतरी विघ्न येऊन उभा राहतं. आशू म्हणतो की मी येतो बरं का जाऊन. संपदा म्हणते मी सुद्धा येते. जे आशू म्हणतो की तू यांच्यासोबत जा, मी जाऊन बघतो आणि करतो क्लिअर, असे म्हणत आशू सुद्धा आता तिकडे निघून जातो. तेव्हा आता भाऊ इकडे सगळ्यांना म्हणतात की चला आपण निघूयात आणि सगळेजण आता साखरपुड्याची तयारी करायला बस्त्याला निघून जातात. इकडे आता सुहास आणि कीर्ती पाठीमागे थांबतात. तर सुहास म्हणतो की आता काय करायचं कीर्ती? कीर्ती म्हणते की तू थांब आणि पटकन कीर्ती आता दिव्याला फोन लावते. तेव्हा आता कीर्ती म्हणते की दिव्या हे बघ, आशू आता तिकडे मदतीला येतोय, पण काही जरी झालं तरी शिवा ही आशू समोर आली नाही पाहिजे आणि ते सगळं तू बघून घे. दिव्या म्हणते की ठीक आहे, पण तर लगेच कीर्ती म्हणते की ऐक, अगोदर हे काम महत्त्वाचं, अगोदर तिकडे जा, मी तुला पैसे पाठवते. तेव्हा दिव्या खुश होते आणि तेवढ्यात आता इकडे आशू तिथे येतो आणि त्या सगळ्यांना बघून आशू म्हणतो काय रे काय झालं? तेव्हा बॅटरी म्हणतो की अरे आशू याचं घर पाडायला आले ते आणि यांनी नोटीससुद्धा दिली नाही, हद्दीच्या जागेच्या बाहेर घर आहेत म्हणतात हे. तेव्हा आता आशू म्हणतो की तू एक मिनटं थांब, मी फोन करून सगळी विचारपूस करतो, तोपर्यंत तू काही काळजी करू नकोस. तेव्हा आता स्टेपनी म्हणतो की मला नकोय तुझी मदत. तेव्हा आता दुसरा म्हणतो की अरे असं काय बोलतोय स्टेपनी तू? तेव्हा आता स्टेपनी म्हणतो की मी खरं बोलतोय, मला याची मदत नकोय. तेवढ्यात आता दिव्या तिथे आलेली असते आणि ते सगळं बघत आणि ऐकत असते. स्टेपनी म्हणतो की तुला जर मदतच करायची असेल ना तर शिवाची जाऊन मदत कर. तेव्हा आता आशू म्हणतो की हे बघ स्टेपनी, दोन विषय वेगवेगळे आहेत, त्यांना तू एकत्र असा करू नकोस. स्टेपनी म्हणतो की म्हणजे जेव्हा तू शिवावरती अन्याय करतो ते तुला चालतंय का? आम्ही आमचं बघून घेऊ, तू नको यामध्ये पडू. आशू म्हणतो की शिवा कुठे गेली? तेव्हा आता बॅटरी म्हणतो की शिवा अधिकाऱ्यांसोबत त्या दुसऱ्या साहेबांसोबतकडे बोलायला गेली. तेवढ्यात पुढे दिव्या म्हणते की स्टेपनीचं असं घर जायला नको होतं. तेव्हा आता पाना गँग म्हणते की शिवा तिकडे गेली ना, नक्कीच काहीतरी याच्यातून सोल्युशन निघेल. आणि तेवढ्यात आता दिव्या आशूला खुणावते आणि थोडंसं बाजूला यायला बोलते. आता दिव्या हसतच आशूच्या कारजवळ येते तर आशू पाठीमागून तिथे येतो. तेव्हा आता दिव्या म्हणते की मला काहीतरी बोलायचं आहे. तेव्हा आता आशू म्हणतो की ही वेळ आहे का दिव्या बोलायची आता इथे? तेव्हा दिव्या म्हणते की काही गोष्टी वेळेतच क्लिअर झालेल्या बऱ्या असतात. तेव्हा आता दिव्या म्हणते की ही शिवाची जी गँग आहे ना ती कधी शिवाच्या शब्दाबाहेर गेली का? आशू म्हणतो की अजिबात नाही. दिव्या म्हणते की हे बघ, ह्या गँगने शिवाने जे काही सांगितलं ते कधी ऐकलं नाही, असं तरी कधी जर काही झालं का? तर आशू म्हणतो नाही. आशू म्हणतो की या सगळ्यांचा एकमेकांशी काय संबंध? दिव्या म्हणते की संबंध कसा नाही, संबंध आहे. अरे आशू, एवढी मोठी ऑफर दिलेली स्टेपनीने कशी नाकारली तुझी ते सांग बरं. आशू म्हणतो की पण हे का? तेव्हा आता दिव्या म्हणते की शिवाने या सगळ्यांना ताकीद दिली की तुझ्याकडून मदत घ्यायची नाही म्हणून. हसतच आशू म्हणतो की शिवा अशी कशाला बोलेन? दिव्या म्हणते की मी तिथे होते तेव्हा मला कळलं म्हणून मी तुला सांगितलं. दिव्या म्हणते की आशू तू देवासारखी यांची मदत करायला आला होतास, पण तुला तर यांना जर तुझी किंमतच नाहीये तेव्हा तू जा इथून. आशू म्हणतो की असं कसं बोलतेस दिव्या तू? आशू म्हणतो की ते माझे मित्र आहेत. दिव्या म्हणते की अरे पण त्यांना तुझी मदत नकोय ना, तू दिलेले पैसे त्यांना नकोयत आणि स्वतःच्या जीवापेक्षा ना शिवाने दिलेला शब्द त्यांना महत्वाचा आहे. आशू म्हणतो की मी यातून काहीतरी मार्ग काढणार आणि स्टेपनीला मदत करणारच. तेवढ्यात आता दिव्या म्हणते की मार्ग तर शोधून काढावाच लागेल, काय करता येईल असे म्हणत दिव्या आता बाजूला जाते. दिव्या विचार करते की स्टेपनीला तर मदतीची गरजच आहे आणि तेवढ्यात विचार करून पुन्हा आता दिव्या ही आशू समोर येते आणि म्हणते की एक मार्ग आहे, त्यांना आता पैशाची गरज आहे ना आशू, तू पैसे माझ्याजवळ दे, मी काहीही करून दुसऱ्या मार्गाने ते पैसे त्यांच्यापर्यंत पोहोचवते. हाताची घडी घालून आता आशू हा दिव्याकडे बघू लागतो आणि तेवढ्यात आता आशू हा त्याच्या खिशातील पैशाचे पॉकेट काढून दिव्याला देतो.
दिव्या म्हणते की बरं आशू, तू जा आता इथून, नाहीतर मला काही करता यायचं नाही. आणि आता गाडीजवळ जाऊन आशू दिव्याला म्हणतो की दिव्या बघ बरं का. तर दिव्या म्हणते हो तू काही काळजी करू नको आशू, मी देते पैसे. आणि आता आशू त्याची कार घेऊन तेथून निघून जातो. ते पैशाचे पॉकेट घेऊन आता दिव्या खुश होते आणि कीर्तीला फोन लावत म्हणते तुझं काम झालं बरं का कीर्ती. आणि तेवढ्यात आता शिवा तिथे आलेली असते. तेव्हा आता स्टेपनी सगळेजण शिवाकडे येत म्हणतात काय झालं शिवा. शिवा म्हणते की अरे सॉरी स्टेपनी, पण घर तोडावं लागेल. तेव्हा आता पाना गँग म्हणते की असं कसं, काय झालं तिथे. शिवा म्हणते की हे बघ, त्यांनी स्टेपनीसाठी वेगळी जागा द्यायचं ठरवलं आणि दिलीसुद्धा, पण आता हे घर तोडावंच लागेल. शिवा आता स्टेपनीला समजावत म्हणते की ऐक स्टेपनी, थोडे दिवस तू तिथे राहा, नंतर यातून आपण मार्ग काढू. पटकन आता रडतच स्टेपनी शिवाला मिठी मारतो. शिवा म्हणते की असं काय करतोय स्टेपनी, शिवाच्या हृदयात तुझ्यासाठी थोडी जागा आहे, तू काही काळजी करू नकोस. आणि तेवढ्यात आता शिवा म्हणते की अरे चला स्टेपनीला मदत करायची ना. तर पाना गँग म्हणते की आशूसुद्धा मदत करायला स्टेपनीला इथे आला होता. शिवा म्हणते की बरं आहे ना, माझ्याशी जरी बोलत नसला तरी एका फोनवरती तो तुमची मदत करायला आला. शिवाकडे बघत आता बॅटरी म्हणतो की पण स्टेपनीने ही मदत नाकारली बरं का. शिवा म्हणते का? तेव्हा आता बॅटरी म्हणतो की तो कुणाला तरी कॉल करणार होता आणि पैसेही देणार होता, पण स्टेपनीने त्याला नकार दिला. तेव्हा आता पाना गँग म्हणते की शिवा अगं तो तुझ्याशी वाईट वागतो म्हणून स्टेपनीने पैसे घ्यायला नकार दिला. आणि तेवढ्यात आता शिवा म्हणते की पैसे न देताच मदत न करताच गेला का मग तो. तेवढ्यात पुढे येत दिव्या म्हणते की नाही, तो मदत करायला आला होता, मला बाजूला घेऊन आला आणि माझ्याकडे हे पैसे दिले. असे म्हणत दिव्या ते पैशाचे पॉकेट आता शिवाला दाखवते. आता शिवा म्हणते की मग तू त्याच्याकडून पैसे घेतले? तेव्हा आता दिव्या म्हणते की जाऊ दे ना ग, तो गेलाय ना आता, मग कशाला ते परत. शिवा म्हणते की त्याने काय सांगितलं ते मला ऐकायचे दिव्या, तू सांग. दिव्या म्हणते जाऊ दे ना ग शिवा. दिव्या म्हणते की ऐक शिवा, तो जे म्हणाला ना त्यामुळे तुला त्रास होईल. शिवा म्हणते की आता मला ऐकायचं. तर आता दिव्या म्हणते की तो असं म्हणाला की मला त्या शिवाचं तोंडही बघायचं नाही. दिव्या म्हणते की खरं तर मी हे पैसे घेतच नव्हते, पण तो मला म्हणाला की मी मंदिरात जातो आणि तेथील लोकांनाही पैसे देतो आणि तिथले लोक पैसे घेण्यासाठी नाकारत नाही, मग तसं समजून हे पैसे दिले असे म्हणत त्याने मला पैसे दिले असे आता दिव्या ही शिवाला सांगते. तेव्हा आता दिव्या म्हणते की फक्त त्याने भीक मागायचं बाकी ठेवलं होतं. दिव्या म्हणते की आपल्याला काय त्याचं इंटेन्शन कळत नाही का, दिलेत त्याने पैसे, पण अशा पद्धतीने द्यायचे असतात का. आणि आता इकडे सगळे जण आता पुन्हा बस्ता बांधून आता घरी आलेले असतात. तर आता आशूसुद्धा घरी आलेला असतो. तेव्हा आता सीताईला खूप राग येतो आणि सीताई म्हणते की आशू काय गरज होती रे तुला तिकडे जाण्याची, आणि तुझा आज साखरपुड्याचा बस्ता होता ना. तेवढ्यात आता नेहाच्या आईला सुद्धा राग येतो आणि नेहाची आई म्हणते की बस झालं आता आशू, तुला दोघांपैकी एकीची निवड करावीच लागेल आणि तुला काय महत्त्वाचं आहे, मैत्री नेहा की शिवा. तेवढ्यात आता नेहा म्हणते की आई अगं असं का बोलतेस, माणुसकीचं काय कोणाच्या डोक्यावरचं छप्पर जाणार होतं आणि आशू फक्त त्याला मदत करायला गेला होता, मला तर अजिबात वाटत नाही की आशूचं काही चुकलंय म्हणून आई, तेव्हा तू त्याला असं बोलू नकोस असे नेहा सांगते. तेव्हा आता भाऊ आशूला म्हणतात काय झालं आशू, तू गेला होता ना तिकडे.
तेव्हा आता आशू म्हणतो की भाऊ, स्टेपनी ज्या घरात राहतो ना ते घर इलिगल जागेत आहे असं डिक्लेअर केलं गेलंय. तेव्हा आता लगेचच लक्ष्मण म्हणतो की अरे पण शिवा होती ना तिथे. आशू म्हणतो होती ती, पण ती कुणाकडे तरी मदत मागायला गेली होती. तेव्हा आता लगेचच उर्मिला म्हणते की पण आशू तू पैसे दिलेत ना. तेव्हा आता लगेचच आशू म्हणतो की मी त्यांना मदत करायला गेलो होतो पण त्यांनी माझी मदत नाही घेतली. कीर्ती म्हणते की तू तिकडे मनापासून मदत करायला गेला होता आशू, पण ते तुझी मदत का घेणार, कारण ती शिवाची गँग आहे. तेव्हा आता कीर्ती म्हणते की भरवलं असेल त्या शिवाने त्यांच्या डोक्यात काहीतरी. संपदा म्हणते की ताई तू काही बोलू नको बरं का, असं काहीच झालं नसणार आहे. आशू म्हणतो की तसंच झालंय, त्या शिवाने त्यांच्या डोक्यात तेच भरवलंय. आणि तेवढ्यात आता सीताई म्हणते की झालं तेवढं झालं, बस झालं आता आशू, यापुढे तू कुणाचीही मदत करायला जायची नाही. आणि तेवढ्यात आता पायरीवरती पाय ठेवत शिवा ते पैशाचे पॉकेट घेऊन तिथे आलेली असते आणि भीक म्हणून दिलेली मदत आम्हाला घ्यायची सुद्धा नाही असे ठेवा आता शिवा आता सगळ्यांच्या समोर ठामपणे बोलते. तेव्हा आता शिवाच्या आवाजाने सगळेजण आता शिवाकडे बघू लागतात. शिवा म्हणते की मदत म्हणून दिलेली भीक सुद्धा नकोय मला. तर सगळेजण आता शिवाकडे बघू लागतात आणि आता लगेचच ते पैशाचे पॉकेट पायरीवर ठेवत शिवा म्हणते की हे घे तुझे पैसे, तुला काय वाटलं की तुझ्या पैशाशिवाय आम्हाला काही जमणार नाही का? लगेच आता बोट करत चुटकी वाजवत शिवा म्हणते की नकोय आम्हाला तुझे पैसे. तेव्हा आता कीर्ती म्हणते की ए काय बोलतेस तू? शिवा म्हणते की तुझ्याशी तर मी इथे बोलायलाच आले नाही. तेव्हा आता आशू म्हणतो की काय बोलतेस तू? तेव्हा आता लगेचच शिवा म्हणते की मी इथे कुणाचं मन दुखवायला नाही आलेली. शिवा म्हणते की पण असे भीक म्हणून दिलेले पैसे हा अपमान आम्ही अजिबात नाही सहन करणार. तेवढ्यात आता पुढे येत हात करत भाऊ म्हणतात की शिवा शिवा अगोदर तू शांत हो आणि आतमध्ये येऊन बोल ना. तेव्हा आता शिवा म्हणते की सॉरी भाऊ, पण आज तर मी आतमध्ये येणारच नाही. तेवढ्यात आता सीताई म्हणते की तेच योग्य राहील. सीताई म्हणते की आणि या घरात यायची तुला गरजही नाही. तेव्हा आता शिवा सीताईला म्हणते की मी सीताई तुम्हाला सांगितलंय की मला माझा सेल्फ रिस्पेक्ट महत्त्वाचा आहे आणि काही जरी झालं ना तरी मी त्याला तडा जाऊ देणार नाही बरं का, असे आता शिवा सीताईला बोलते. तेव्हा आता शिवा म्हणते की पण आशू तू जे काही वागलाय ना ते मला अजिबात पटलेलं नाहीये. तेव्हा इकडे तिकडे बघत हातवारे करत आशू म्हणतो की अगं मी काय वाईट वागलोय आणि काय केलंय मी ते तरी सांग. तेवढ्यात शिवा आता पुन्हा आशूकडे बोट करते तर आशू पुढे येत म्हणतो की शिवा अगं काय बोलतेस तू? तेव्हा आता भाऊ म्हणतो की आशू तू अगोदर शांत हो बरं. तेव्हा आता आशू म्हणतो की कसा शांत हो भाऊ मी, आवो तिथे मी मदत करायलाच गेलो होतो. शिवा म्हणते की अशी मदत करायची असते का? ही मदत काहीही किमतीची नाहीये, हिला काडीमोल किंमत नाहीये आणि असा काही हिशोब ठेवायचा असतो का? आशू म्हणतो की हिशोब मी नाही ठेवला, हिशोब तुझा युगोमध्ये आलाय. शिवा म्हणते की तुझा युगो हर्ट झाला म्हणून तू हे सगळं केलं आणि मला वाईट वाटलं ते ऐकून रे आशू. तेव्हा आता आशू म्हणतो का तुझ्यासारखा मी तर मनातून खोटं नाही ना वागत. तेव्हा आता शिवा म्हणते की तुझ्या मनाला विचार ना कोण खोटं वागलं. भाऊ आता दोघांनाही समजावू लागतात आणि भाऊ म्हणतात की एक मिनटं, अरे दोघंही शांत मनाने बोला ना, शब्दाने शब्द वाढत जातात. तेव्हा आता आशू म्हणतो की भाऊ तुम्ही मला काय शांत करता, अहो मी शांतपणाने मदतीलाच गेलो होतो.
तेव्हा आता शिवाकडे बघत आशू म्हणतो की हिलाच नको होते पैसे. तर शिवा म्हणते की भाऊ, मी असं बोललेलेच नाहीये. तेवढ्यात आता संपदा पुढे येते आणि म्हणते की डब्बू, अरे मला वाटतंय तुझीच काहीतरी मिसअंडरस्टँडिंग होती. आशू म्हणतो की नाही संपदा, हिच्याबरोबर तर माझी अजिबात मिसअंडरस्टँडिंग होणार नाही, हीच खोटं बोलते. आणि मग शब्दाने शब्द वाढतो. शिवा म्हणते की कोण कसं आहे ते मला नाही माहिती, कोण कसं आहे ना हे ज्याने आणि त्यानेच ठरवायचं. शिवा म्हणते की हे तुझे पैसे आहे आणि ते तुझ्याकडेच राहू दे. तेव्हा आता आशू पुन्हा शिवाकडे बघू लागतो आणि भाऊ येते मी असे म्हणत आता शिवा तिथून रागाने निघून जाते. ते सगळं बघून आता कीर्ती म्हणते की बघितलं का भाऊ, यांना यांच्यासारख्या लोकांना अजिबात मदत करण्याची गरज नाहीये. किती जरी मदत केली ना हे जसे वागायचे तसेच वागतात. कीर्ती म्हणते की आशू, तू तिच्यासाठी किती वेळा धावून गेला पण तिच्यामध्ये काही फरक पडलाय का? कशाला करतोयस हे सगळं? तेवढ्यात भाऊ म्हणतात कीर्ती, हा त्या दोघांचा प्रश्न आहे, तू कशाला मध्ये पडतेस? सीताई म्हणते की काही जरी झालं ना तरी हा आता माझ्या मुलाच्या आयुष्याचा प्रश्न आहे आणि त्या मुलीची सावली देखील आता माझ्या मुलावरती पडता कामा नाही. ते ऐकून आता आशू हा सीताईकडे बघतो तर कीर्ती खूप खुश झालेली असते आणि आता रागाने शिवा ही तेथून निघून गेलेली असते. तर सीताईने आता आशूला अजूनच भयानक सत्य सांगितलेले असते. तेव्हा आता दिव्या आणि कीर्तीचे ते सगळे कटकारस्थान आता आशू आणि शिवासमोर कसे येते आणि ते सगळे कटकारस्थान समोर येऊन दिव्याला आणि कीर्तीला आता शिवा कशी आणि कोणता धडा शिकवणार हे बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.